मुख्यमंत्री लाडकी बहीण हो योजना आहे मुख्यमंत्री शब्द वगळ आणि गडकरी जी म्हणतात ते बरोबर आहे पण जर अशा प्रकारे पैशाचा अपहार आणि अपव्यय सुरू असेल तिजोरीत पैसे नसताना इतर योजना बंद केल्या जात असताना तर केंद्र सरकारची काही जबाबदारी आहे की नाही केंद्र सरकारचं वित्त मंत्रालय असेल गृहमंत्रालय असेल प्रधानमंत्री कार्यालय असेल ज्यांना देशाचं आर्थिक नियोजन करण्याचं ज्यांच्याकडे अधिकार आहे आणि कर्तव्य आहे आर्थिक नियोजन म्हणतो मी कुठेही आर्थिक बेशिस्त असता कामा नये तर त्या देत जा पुढे जाईल अशा वेळेला केंद्र सरकार वित्तमंत्री प्रधानमंत्री यांची जबाबदारी आहे की नाही नितीन गडकरी एक ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ मंत्री आहेत मला असं वाटतं केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांनी या विषयावर प्रस्ताव मांडायला हवा मोदी आणि अमित शहा संदर्भात उद्धव ठाकरे असं कोण म्हणताय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना ट्विट करता येतं का स्वतःला मुख्यमंत्री को कोविट करणे आहे का आम्ही ओळखतो त्यांना ट्विट करायला जे माणसं ठेवले त्यांना ट्रेनिंग द्यानीट कटोरे घेऊन दिल्लीच्या दरबारात बरं का आणि गुजराती व्यापारी मंडळाच्या दरबारात गेल्या अडीच वर्षापासून कोण आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं काय असेल ते आम्ही पाहू गुजरातच्या दरबारात अडीच वर्षापूर्वी सुरतला भांडी कोण घासायला गेलं होतं मोदीशांची मोदी धुणी भांडी, भांडी करायला कोण गेलो होतं तुम्हीच गेला होता मुख्यमंत्रीपदासाठी आणि आतासुद्धा दिल्लीमध्ये उंबर मोदी उंबरठ्यावरचं आपण पाय पुसणार आपण पाय पुसणार ज्या दिवशी मोदी हात तुमच्या डोक्यावरचं जाईल त्या दिवशी तुमची किंमत या महाराष्ट्रात कचऱ्या इतकी राहणार नाही हे ठाकरे घराण आहे आणि या ठाकरे घराण्यामुळेच तुम्ही आज या पदावर पोचलेला आहात मिस्टर शिंदे हे लक्षात घ्या आणि ठाकर्यांवर बोलताना आपलं पूर्वायुष्य काय होतं ते विसरू नका हे वारंवार तुम्ही भाषणातून व्यक्त केलेलं आहे आपण गुलाम आहात गुजरातच्या व्यापार मंडळाचे जसं मी कालच म्हणालो की दसरा मेळावा घेणार आहेत हे लोक मुंबईत घेऊ नका तुमची दसऱ्या मेळाव्याची जागा कुठे आहे सुरत जहा शिवसेना का जन्म हुआ अढ़ाई साल पे उनके पार्टी को तो दो साल हो गए अढ़ाई सा, अढ़ाई साल हो गए तो दो जगह है वहाँ ये लोग उनका दसरा मेलावा ले सकते हैं सूरत क्योंकि उनकी पार्टी का जन्म सूरत में हुआ है नहीं तो गुवाहाटी कामाख्या मंदिर के सामने या एडिशन होटल में जहाँ वो लोग बैठे थे एक महीने तक एक तो उनका दसरा मेलावा गुवाहाटी में होना चाहिए या सूरत में सूरत सबसे बेस्ट है उनका पार्टी का जन्म सूरत में हुआ है

वो तो जहर के साथ खिलवाड़ कर रहे हो ना आप ये मोदी जी को बात कहिए अमित शाह जी को कहिए। ये जहर है ना ये जहर आप जनता को पिला रहे हो और खुद अमृत ले रहे हो लूट रहे हो मुंबई और देश को तो लाड़की बहन लाडली बहन योजना है ये फ्रॉड है ये हम ये हमने कहते ये मोदी जी कहते हैं इस प्रकार की जो योजनाएं होती है ये लूटमार की योजनाई है भ्रष्टाचार की योजना है तो ये गडकरी साहब ने इस बारे में एक प्रस्ताव कैबिनेट में रखना चाहिए वो सीनियर मंत्री है जिस तरह से लाडली बहन योजना के नाम पर लूट चल रही है देश महाराष्ट्र में खजाना में पैसा नहीं है सब योजनाएं बंद हो गई सब प्रोजेक्ट बंद हो गए सरकारी जो कर्मचारी है उनको पगार देने के लिए पैसा नहीं है शिक्षकों का पैसा टीचर्स का पगार नहीं मिल रहा है और सभी जो फंड्स है वो एक योजना के तरफ डाइवर्ट किया है तो गडकरी साहब आप महाराष्ट्र के भी नेता है आप देश के भी नेता है आप सीनियर कैबिनेट केंद्र के मंत्री है तो आप इस बारे में जरा आवाज उठाइए दिल्ली में चलिए थैंक यू अमित शाह का मुंबई दौरा है ये कयास लगाया जा रहा है कि जो सीट में महायुति को लेकर जो तो बिगाड़ है उस पर अमित शाह जायजा लेंगे और जो सीट से भाई का... कुछ भी जायजा ले लो बैठो पैसा जमा करो पुलिस को आदेश दो कि जो अपोजिशन है उनको अरेस्ट करो हाँ हमारे ऊपर झूठे मुकदमे डालो लेकिन आप जीतने वाले नहीं हो सरकार तो महाविकास आगाड़ी की आ रही है आपण पाहतोय संजय राऊत यांनी महायुती सरकारवरती निशाणा साधला आहे सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत नसल्याचं राऊतांनी म्हटलंय